Masters in Travel and Tourism Management ह्या डिग्रीची सुरुवात केंद्रीय पर्यटन मंत्रालय, भारत सरकार यांनी एकोणीसशे ब्याण्णव साली केली आणि त्याचं कारण आहे की भारतातल्या पहिल्या जे जागतिक वारसा स्थळ आहे ते अजिंठा आणि वेरूळ ह्या दोन्ही स्थळ आपल्या औरंगाबाद, जे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळं आपल्याला केंद्र शासनाने हे केंद्र दिलं आहे. म्हणजे देशात पाच जे केंद्र झाले होते त्याच्यापैकी आपल्या विद्यापीठाला एक केंद्र मिळालं आणि तेव्हापासून हा इथे कोर्स चालतो. तर या कोर्समध्ये साधारण एनी ग्रॅज्युएट अशी त्याची पात्रता आहे. कुठल्याही विषयामधील पदवीधारक यासाठी पात्र आहे. हा दोन वर्षाचा अभ्यासक्रम आहे. तर सर्वांना असं वाटतं की जास्त करून पालकांना की आपल्या मुलांनी शासकीय सेवेमध्ये जायला पाहिजे. त्याच्यासाठी त्यांना भरपूर ते प्रयत्न करतात, पण त्याच्यामध्ये भरपूर कॉम्पिटिशन आहे, कारण आपण civil services, U P S C, M P S C किंवा स्टाफ सिलेक्शन इथं अशा अनेक स्पर्धात्मक परीक्षेला विद्यार्थ्यांना बसवतो. पण हा एक असा कोर्स आहे की केंद्र शासन असो किंवा राज्य शासन, या सर्व ठिकाणी केंद्रीय पर्यटन मंत्रालय आहे, राज्य शासनाचं पर्यटन मंत्रालय आहे, त्याचबरोबर डायरेक्टरेट ऑफ टुरिझम आहे प्र पर्टिक्युलर गव्हर्नमेंटचे आहे. त्याचबरोबर आपल्याकडे महामंडळ आहे, जसं की देशाचं एक महामंडळ आहे इंडिया टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, महाराष्ट्राचं आहे महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आणि प्रत्येक राज्याचे असा हा सेटअप आहे. तर या सर्व ठिकाणी आपल्याला पर्यटन पदवीधारक विद्यार्थ्यांना खूप चांगल्या नोकऱ्या मिळतात. त्याच्यामध्ये साधारण टुरिस्ट ऑफिसर, त्याच्यानंतर मॅनेजर, त्याच्यानंतर असिस्टंट डायरेक्टर, डायरेक्टर अशा या पदं आहेत त्यांच्याकडे आणि देशभरामध्ये आहेत. तर सांगायचं तर आमच्या डिपार्टमेंटचे, विद्यापीठाचे अकरा मुलं हे एम टी डी सीमध्ये मॅनेजर आहेत आणि आपले दोन मुलं केंद्र सरकार पर्यटन विभागामध्ये सुद्धा कार्यरत आहेत असिस्टंट डायरेक्टर म्हणून. त्यामध्ये एक मुलगी पण आहे. त्याचबरोबर काश्मीर पर्यटनचं जे कार्यालय आहे तिथे मुलं आहेत आपले, अंदमान पर्यटन आहे किंवा आधीचं आंध्रा पर्यटन, आता तेलंगणा टुरिझम झालं, हे सगळे शासकीय विभाग, त्यामध्ये सुद्धा मुलांना एक ऑपॉर्च्युनिटी मिळते.